इतके जे भाषेचं जे शिक्षण आहे फक्त भारतात आहे. मी बाहेरच्या देशात पण जाऊन आलेलो आहे, 17 देश मी फिरलेलो आहे.
मंत्र्यांचा अजेंडा असतो, त्यांचा आदेश ऐकावा लागतो.
आणि इतर राज्यात तुम्ही बघा की गेल्यानंतर तिथं त्यांची भाषाच बोलली जाते. तसं त्या पद्धतीप्रमाणे महाराष्ट्रात आलं तर प्रत्येक माणसाला ही मराठी आलीच पाहिजे.
आत्ता माढ्यामध्ये शिवसेनेचा मेळावा पार पडलेला आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. आता सध्या राज्यभर जे मराठी शाळांमधून किंवा ज्या सर्व शाळा आहेत त्यातून हिंदी सक्तीचं जे मुद्दा येतोय समोर, त्यावरती काय वाटतं आपल्याला एक शिवसैनिक म्हणून?
शिवसैनिक म्हणून हिंदी सक्त करू नये, मराठी भाषाच बोलली पाहिजे. कारण मराठी भाषेचा दर्जा दिलेला आहे त्याला, ते मराठी भाषा सर्व बोलली पाहिजे, कारण राज्यभाषा ही मराठी भाषाच आहे आणि ती हिंदी भाषा आहे ती सक्ती करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आत्ता आपल्या इथल्या ज्या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत तिथं जर अशी हिंदीची भाषा जर अजून एक विद्यार्थ्यावरती जर लादली तर काय परिणाम दिसेल, तुम्हाला काय वाटतं?
हे लादली जाऊ नये म्हणतं आमचं एवढंच मत आहे की कारण जेव्हा राज्याच्या बाहेर जाईल तेव्हा हिंदी भाषा बोलली चालते, परंतु हिंदी शिकवली पाहिजे, परंतु मग त्याबरोबर मराठी इथं शिकवणं गरजेचं आहे. कारण हिंदी ही राज्याच्या बाहेर गेल्यानंतर ती बोलायला आली पाहिजे, परंतु हिंदी इथं महाराष्ट्रात सक्ती करू नये, कारण इथं मराठीच बोललं पाहिजे. आणि इतर राज्यात तुम्ही बघा की गेल्यानंतर तिथं त्यांची भाषाच बोलली जाते. तसं त्या पद्धतीप्रमाणे महाराष्ट्रात आलं तर प्रत्येक माणसाला ही मराठी आलीच पाहिजे.
म्हणतोय आपण, पण सरकार आपला आहे, काय भूमिका घेताना दिसत नाही म्हणावं अशी.
नाही, या शिवसेनेची तरी भूमिका आमची अशीच आहे, कारण मराठी आलीच पाहिजे.
नेत्यांची आहे आपल्या भूमिका तशी.
हो, आमच्या पण नेत्यांची शिवसेने सगळ्यांची भूमिका तशीच आहे.
तुम्ही काय सांगा?
कुणी कुणावर अतिक्रमण करू नये. आपल्या महाराष्ट्राची बोलीभाषा, मातृभाषा ही जी मराठी आहे, त्यामुळं सर्वसाधारण कुटुंबातील लोक ग्रामीण भागात मराठीवर अतिक्रमण केल्यासारखं होईल, जेणेकरून जबरदस्ती होऊ नये. ज्याला हिंदीची आवश्यकता आहे, ज्याला हिंदीची आवश्यकता आहे त्यांनी शिकू देत ना, त्यांच्यावर अतिक्रमण करून जबरदस्ती करण्यात काही अर्थ नाही आहे.
नाही व्हायला लागले ना आता, पण नेते असे स्टँड घेताना दिसत नाहीत. आता देखील मंत्री असं त्या बाबतीत ठोस पावलं उचलताना दिसत नाहीत.
असू दे, मंत्र्यांचा अजेंडा असतो, त्यांचा आदेश ऐकावा लागतो, पण असं कुणी कुणावर हिरावून घेऊ नये.
हे सर आहेत, त्यांना पहिलं विचारा, हे बेटर सांगू शकतो.
तुम्ही काय सांगा, शिवसेनेनं कुठं जर मराठीचा मुद्दा सोडलाय असं वाटतंय का या सगळ्यामध्ये? पहिलं ज्या पद्धतीनं राज ठाकरे होते किंवा उद्धव ठाकरे, शिवसेना एक टोटल जे होते एकनाथ शिंदे वगैरे, तसं आता सध्या दिसत नाही.
नाही, असं काही नाही आहे. हे मुद्दा आमचं पहिल्यापासूनच आहे आणि आता पण ते पुढं चालतच राहणार आहे. मराठी हे सक्तीचं पूर्णपणे गरज आहे. का तर आपलं महाराष्ट्र राज्य सोडलं तर बाहेरच्या राज्यामध्ये त्यांनी आपली भाषा शिकवतात का? नाही शिकवत. मग त्यांची भाषा आपण इथं का शिकवायचं? मग हे गरजेचं नाही आहे आपल्याला. काय आपले जी मातृभाषा आहे त्याच्यामध्ये शिकल्यानंतर विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकू शकतो आणि त्याला व्यवस्थित शिकता येतं, पुढं जाता येतं. ही उलटं हिंदी हे अडचणीचा भाग आहे आपल्यासाठीच्या एज्युकेशन सिस्टीममध्ये. म्हणून मराठी हे सक्तीचं असायला पाहिजे, मराठी एज्युकेशन पुढं जायला पाहिजे. आणि बाहेरच्या देशामध्ये पण गेलं तर आपलं हे इतके जे भाषेचं जे शिक्षण आहे फक्त भारतात आहे.
मी बाहेरच्या देशात पण जाऊन आलेलो आहे, 17 देश मी फिरलेलो आहे. फक्त एवढी जी भाषा एकाच विद्यार्थ्याला एवढ्या भाषा शिकण्याची गरज आहे का? नाही, अजिबात नाही. पहिली महाराष्ट्रात आपण जन्म घेतलं, मराठी हे पहिलं शिकवा, मग बाकीचं तुम्ही ऑप्शनल ठेवा, कंपल्सरी करू नका. हे त्याची त्याची मर्जी, शिकायचं असेल तर.
नाही, पण तुम्ही हे गोष्ट बोलताय, पण राजकीय जे नेते आहेत तुमचे त्या बाबतीत भक्कम असा स्टँड घेताना दिसत नाही. आज जर बघितलं तर गुजरातमध्ये देखील हिंदी सक्ती नाही, मात्र महाराष्ट्रात का?
नाहीच आहे, नाहीच आहे. नाही, आता हे बघा, हे पहिल्यापासून जे रूढी परंपरागत आलेले आहेत स्टार्टिंग एज्युकेशन सिस्टीम, ते त्याच्याप्रमाणे आता कंटिन्यू होत आलेलं आहे. पण आत्ताच्या कंडिशनला आमचं स्टँड आहे, आमचं सरकार त्याच्यावर काम करतच आहे आणि हे काय एका दिवसात बदल होणारी गोष्ट नाही आहे. ह्याच्यावर काम चालूच आहे, हे पुढं तुम्हाला दिसून येईल.
तुम्ही तुमच्या भावना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार या बाबतीत
हो, नक्की पोहोचवणार, आम्ही पोहोचवणार.
आपल्या ह्यांच्या माध्यमातून सांगा.
तुम्ही काय सांगा? मग त्यावेळेसच असं का?
आमचं म्हणणं काय आहे, या बाबतीत सरकार कठोरपणे काम करत आहे, पण काही ठिकाणी मनमानी कारभार जे शाळेच्या वतीनं होत आहे त्याला
शाळेच्या नाही, सरकारनं याच्यावरती आदेश काढलाय आणि त्याच्यानंतर शाळा यामध्ये ही करणार आहे
जर सरकारचा असं काही आदेश असा आपल्याकडनं आम्हाला ऐकू आलाय, तर आम्ही तर पहिल्यापासून असं बघत आहोत की सरकारचं मूळ स्टँडच ही मराठी भाषेसाठी उभा केलेली आहे. शिवसेना जेव्हा स्थापन झाली तेव्हा मराठी माणसासाठी व मराठी हितासाठीच स्थापन झालेली आहे. पण शिवसेनेचं एक बाजू तुम्ही तुमच्याकडनं मला असं कळत आहे की शिवसेनाची आदेश काढलेले आहे.
सरकार.
सर, तेच सरकार शिवसेना दोन्ही एकच की आहे. शेवटी सरकारचा एक भाग शिवसेना हा आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आपण असा प्रश्न उपस्थित केला तर त्या बाबतीत आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवू की बाबा सरकारचं जे आमचं मुख्य स्टँड जे पक्ष स्थापन केल्यापासून होतं, आमचं अजूनही स्टँड त्याच पद्धतीचं राहील, मराठी भाषेलाच प्राधान्य दिलं जाईल महाराष्ट्रामध्ये. जय महाराष्ट्र.
आता आपण या ठिकाणी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं मराठी भाषाच बोलली पाहिजे आणि या काय ज्या भावना आहेत या आम्ही सरकारपर्यंत पोहोचवू. सरकारनं जर असा निर्णय घेत असतील तर त्यांना तो निर्णय बदलायला आम्ही भाग पाडू, अशी भावना या ठिकाणी शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, माढा.